नमस्कार, Sanskriti cooking Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आमरस. आज आपण बनवणार आहे आमरस. त्यासाठी घेतलेलं साहित्य: 2 आंबे, 1 वाटी साखर, थोडी वेलची पूड. आता आपण आंबे कापून घेऊया. कसे कापायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, जास्त पिकलेलं असेल त्याची अशी साल काढून घ्यायची. आपण कसे आंबे कापून घेतले, तुम्ही कसेही कापू शकता. हे कापून घेतल्यावर आपण मिक्सरला लावून घेणार आहे. आपण आंबा मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. आता आपण त्याच्या आवडीनुसार म्हणजे किती गोड आहे हिशोबात साखर घालणार आहे. 2 मी 3 चमचे साखर घातली सध्या, लागली तर आपल्याला घालायची आहे. आणि थोडीशी अर्धा चमचा वेलची पूड घालते. ते फिरवून घ्यायचे मिक्सरला. तुम्ही बघू शकता आपला आमरस तयार केला आहे. मी आता वाटीत काढून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाऊ शकता तुम्ही, कारण थंडा खाल्लेला चांगला असतो. मी जास्त साखर टाकली नाही, फक्त 3 चमचे साखर लागली मला. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा.